नमस्कार, जय महाराष्ट्र. आम्ही कायम महाराष्ट्र शासनाला हा प्रश्न विचारत असतो की महाराष्ट्राचं गृह खातं एवढं निष्क्रिय झालं आहे की काय, की गुन्हेगारांना कायद्याचा अजिबात धाक उरलेला नाही. दोन दिवसा अगोदर कल्याण येथे घडलेली घटना सर्वांना माहिती आहेच. हॉस्पिटलच्या रिसेप्शनवर काम करणाऱ्या एका मराठी महिलेला झा नामक परप्रांतीय गुन्हेगाराने अमानुषपणे मारहाण केली आणि ह्या घटनेची माहिती घेण्यासाठी व गुन्हेगारावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी म्हणून आज मराठी एक एकीकरण समितीच्या माध्यमातून मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची भेट घेण्यासाठी तिथे आम्ही गेलो होतो. तिथून आता रात्रीचे पावणे बारा वाजले आहेत, अजून घरी पोहोचलो नाही. शासनाचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत की कल्याणवरनं म्हणजे मानपाडा पोलीस ठाण्यापासून पनवेलला येण्यासाठी अडीच तास, नऊ वाजता तिथून आम्ही निघालो आहे, रात्रीचे साडे अकरा वाजून गेले, पावणे बारा वाजलेत, अडीच तासापेक्षा जास्त कालावधी लागला, अजून आम्ही पनवेलला घरी पोहोचलो नाही. तोवर एक नवीन बातमी वाचायला मिळाली आहे, म्हणजे त्या मराठी रिसेप्शनिस्टला मराठी बोलल्यामुळे मारहाण झा नामक व्यक्तीने परप्रांतीय गुन्हेगारांनी केली होती. त्याची तक्रार करण्यासाठी आज आम्ही मानपाडा पोलीस ठाण्यात गेलो आणि तिथून घरी पोहोचलो नाही तर दुसरी बातमी वाचायला मिळते की वाशीच्या I C L कॉलेजमधील एक मराठी विद्यार्थी आहे पवार म्हणून, त्याला एका परप्रांतीय विद्यार्थ्याने बाहेरचे गुंड बोलावून मराठी बोलल्यामुळे मारहाण केलेली आहे. प्रत्येक वेळी महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे बोलत असतात की आम्ही मराठी माणसाचा अपमान सहन करणार नाही, मराठी भाषेचा अपमान सहन करणार नाही, परंतु रोज ह्या घटना राज्यामध्ये प्रत्येक शहरात घडत आहेत.
परवा दिवशी कल्याणमध्ये झाली. चोवीस तासानंतर देखील गुन्हेगार पोलिसांना सापडला नाही. आणि आज म्हणजे काल घटना घडली आहे वाशीच्या I C L विद्यालयामध्ये. तो विद्यार्थी मराठीत बोलला म्हणून फैजान नामक विद्यार्थ्याने हॉकी स्टिकने त्याला मारहाण केलेली आहे. म्हणजे आपल्याच हक्काच्या महाराष्ट्रात मराठीत बोलल्यामुळे हे जर भोगायला लागत असेल आणि शासन त्यावर काहीही कारवाई करत नाही, हा आमचा थेट आरोप आहे. कारण की चोवीस तास उलटून गेल्यानंतर सुद्धा फक्त गुन्हा दाखल झालेला आहे, अजूनपर्यंत आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. रिसेप्शनिस्टला झालेल्या मारहाणीत सुद्धा चोवीस तासानंतर देखील पोलिसांना गुन्हेगार सापडला नव्हता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या पदाधिकाऱ्यांनी गुन्हेगाराला पकडून पोलिसांकडे हवाली केलं. आणि काल घटना घडली, त्या फैजान नामक विद्यार्थ्याने बाहेरच्या मित्र जे गुन्हेगार मित्र आहेत त्यांना बोलवून या मराठी विद्यार्थ्याला मराठी बोलला आणि कुठे तर आपल्याच महाराष्ट्रात मराठीत बोलला म्हणून हॉकी स्टिकने मारहाण केली, त्याचा गुन्हा दाखल केला. चोवीस तास उलटून गेले तरीही अजूनही गुन्हेगाराला अटक झालेली नाही. मग महाराष्ट्राचं गृह खातं, पोलीस विभाग नक्की करतंय काय, हा प्रश्न आम्ही त्यांना विचारायचा नाही का? चोवीस तास उलटून गेल्यानंतर सुद्धा गुन्हेगार जर मोकाट फिरत असतील तर गृह खातं झोपलं आहे का, हा आमचा प्रश्न आहे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना. जर उद्यापर्यंत कारवाई होऊन गुन्हेगाराला अटक झाली नाही तर मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून याबद्दल जाब विचारण्यात येईलच. तसेच गुन्हेगारावर कठोरात कठोर कारवाई व्हावी म्हणून मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून लवकरच पोलिसांना या संदर्भात निवेदन देऊन कारवाईची विनंती करण्यात येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.